36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील वडाळी बुद्ध विहारामध्ये रमाई जयंती प्रबोधनाने साजरी करण्यात आली आहे. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना रमाईचा त्याग, रमाईचे विचार बाबासाहेबांना प्रेरणादायी ठरले. तसेच भारतातील महिला पुरुषांना आणि मानवांना उद्धार केल्याशिवाय राहणार नाही, म्हणून रमाईचे विचार आचरणात आणा. आपल्या कुटुंबाचा, आपल्या समाजाचा, देशाचा तरच विकास घडेल. माणूस बुद्धिमान होईल. माणसांची महामानवाचे विचार विचाराने आचरणात आणले तर माणसाचा उद्धार व्हायला काही वेळ लागत नाही. म्हणून मनाचे घुंगट बांधून रमाईचे विचार आचार जीवनामध्ये आणा आणि जीवन घडवा, असं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं. यावेळी उपस्थित नलिनीताई डोंगरे, रमेश सावळे, मंदाबाई लांजेवार, कमलाताई डोंगरी, मीना इंगळे, पद्म्या ढवणे, एकनाथ घरडे, बुद्ध उपासक उपासिका उपस्थित होत्या.
आज रमाबाई, माता रमाई, त्यागरमाईच्या जयंतीच्या शुभेच्छा. बाबासाहेबाला जे अन्याय, अत्याचार या व्यवस्थेचे जे चटके बसले, त्यामुळे बाबासाहेबांनी आपल्या मनाशी खुंगट बांधून संघर्षाची तयारी केली. त्यामुळे बाबासाहेब संघर्ष गाठू शकले, आपलं यश गाठू शकले. रमाबाईला बाबासाहेब आंबेडकर समाजाच्या प्रती काहीतरी हे एक वेगळं अस्तित्व निर्माण करतील, इथल्या दुखित पीडित शोषिताचं एक अस्तित्व निर्माण करतील, गणना होतील. त्यामुळे रमाईने एवढा मोठा त्याग केला. शिवाजी महाराजाला जो अन्याय झाला, जिजामातेनं शिवाजी महाराज मनाशी खुंगट बांधून घडविला. असंच आपल्याला खुंगट मनाशी बांधावी लागेल. कोण्या गोष्टीचा त्याग करावा लागेल. कुछ खाने पाने के लिए कुछ खोना पडता है. म्हणून रमाईचा त्याग आपल्या मनात ठेवा, मनाशी खुंगट बांधा, खुन्नस बांधा आणि आपलं यश करण्यासाठी तयार राहा, तरच आपल्याला यश मिळू शकते, तरच रमाबाई जयंती साजरी होऊ शकते. बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जिवंत ठेवा, कारण का भक्त बनू नका. माझं स्पष्ट आव्हान आहे, बाबासाहेब आंबेडकर की जय, रमाबाई आंबेडकर की जय हे भक्त बनू नका. त्याचे पाईक बना, त्याचे वारसदार बना, त्याचे शिलेदार बना, त्याचा विचार पेटवा. एवढंच बोलतो आणि रमाई जयंतीच्या शुभेच्छा देतो. जय भीम.
गाव वनंदे रमाबाई माहेरातून आपले संस्कार घेऊन आल्या आणि आंबेडकरांच्या घरी आल्यानंतर आंबेडकरांचे विचार घेतले. तसंच सर्व स्त्रियांनी रमाईचे विचार घ्यावे म्हणून रमाईचा आज 7 फेब्रुवारी जन्मदिवस आहे, तरी सर्व महिलांनी रमाईचे विचार घ्यावे ही विनंती. जय हिंद.
आजचा दिवस 7 फेब्रुवारी रमाबाईचा आज जयंती आहे आणि जन्मदिवस आहे. तर रमाई त्यागमूर्ती आहे, त्यागमूर्ती आहे. ही भिक्खू धुत्रेची मुलगी आहे आणि रमाबाईच्या आईचं नाव आहे रुक्मिणी, गाव आहे वनंद, तालुका आहे दापोली आणि रत्नागिरी जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये रमाबाईचा जन्म झाला आणि रमाबाई त्यागमूर्ती आहे की सर्व महिला रमाबाईसारख्या वागल्या पाहिजे. रमाबाई ही 9 कोटीची आई आहे. रमाबाईला 4 मुले झाली. पहिला यशवंत आहे.
लग्नाच्या हळदीने पिवळी झाली रमा, भीमरावा घरी नांदाया आली रमा, भीमरावा घरी नांदाया आली रमा. रमाच्या गुणातील सुगंधामुळे घरातील सर्वांना हर्ष मिळे. प्रभात सूर्याची होती लाली रमा, भीमरावा घरी नांदाया आली रमा, भीमरावा.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.